तर आज आला आपण बारकले मासे पकडायला, कारण की लोळ्या मळ्याचे सीजन आलं आहे आणि जास्त करून मळे आणि लोळे त्याचे सीजन आलं आहे. तर आपण आलो आहे मासे पकडायला बारखानले. ही नदी, इथं आपण आता जाळ टाकणार आहे आणि इथंच आपल्या लोळे मळे मासे पकडायच्यात. तर टाकून झाले, तो पोटा दिसत ना तिकून असं टाकले जाळं त्या साईडून तिकडं. आपण तिकडे जाळ टाकलं होतं. जाळ टाकता टाकता एक शिवडा मासा सापडला आहे. हे एक आहे आणि हे ही वळंजी आहे, ही वळंजी, हे दोन मासे सापडल्यात. आणि लोळे मळे मासे तर पडल्या जाळ्याला, तुम्हाला दाखवतो. आणि हे मासे तर हे मासे गांजे ठेवून घेऊन आता मरून जातील. आणि तुम्हाला दाखवतो लोळ्या मळे मासे. तर मासे पडायला सुरुवात झाली, बघू शकताय. इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, पाण्यात पण आहेत. तर मासे लोळ्या इकडून पडल्यात, आहेत आतमध्ये पण, तिकडं पण आहेत.
त्यामुळे चला पटपट काढून घेऊ.
साईज पडते लोळ्याची. आता त्याचं सीजन चालू आहे, तर जाळ काढून झाले, व्यवस्थित आहे. आपल्याला तिकडं वरती जायचं आहे जाळ टाकायला. तर तुम्हाला दाखवतो किती मासे पकडले आपण पहिल्याच राऊंड टाकलं त्याला.
पहिले फेरीला
एवढे मासे सापडल्यात, भरपूर सापडल्यात. आता परत जाणार आहे आपण, त्या साईडला टाकणार आहे, त्या तिथं असं टाकणार आहे त्या साईडून. तर चला जाऊ तिथं टाकू, मग तुम्हाला दाखवू. झाले पोटा दिसत असेल, दुसऱ्या जागी टाकले आपण जाळं.
टाकतो तिथं किती भेटतात.
आणि मासे बघू शकताय, मासे जबरदस्त पडल्यात. टाकले टाकले जेवढ्या जाळ्याला अडकल्यात मासे, लईच अडकल्यात. आपण आत्ताच जाळं टाकून आलोय. तर लईच दिसत असेल तुम्हाला, लईच मासे अडकल्यात जाळ्याला. तर आता आपण त्या साईडहून तर इकडं लईच मासे जाळ्याला अडकल्यात, असे लईच पडल्यात. इकडे खाली पण आहेत आणि इकडे अजून पाण्यात पण आहेत. भरपूर मासे पडल्यात जे अडकल्यात जाळ्याला. लोळी मळे आणि दांडोन म्हणून इथे मासे आहेत. तर घेऊ पटपट काढून. जबरदस्त असे मासे कुठं बघितले पण नसेल, हे असे पडतात लोळ्यामुळे मासे जाळ्याला. मासे बघू शकताय लई सापडल्यात. लोळ्यामुळे मासे लई सापडल्यात.
लईच मासे सापडल्यात, लई अडकल्यात मासे. आपल्याला मासे भरपूर सापडल्यात. आपण आता जाणार आहे मार्केटला. मार्केट गेलो तुम्हाला दाखवीन का कसं गिऱ्हाईक असतं लोळ्या मळ्याला.
हे ही जाळी आहे सगळी पूर्ण भरली, एवढे मासे सापडल्यात आपल्या लोळ्या मळ्या. तर आता जाणार आहे मार्केटला, तर चला पटपट.
हे मार्केट बघितलंय, हे आहे तळेगावचं मार्केट. तळेगाव दाभाडे तिथलं दारा मार्केट आहे. तर आमचं दुकान पण तिथंच आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि फॉलो नक्की करा, कारण तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ येतील.